सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
विज्ञान दिनाचे औचित्य साधून जामसंडे येथील जोशी विद्या मंदिर जामसंडे नंबर 1 या प्रशालेत विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग दाखवला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आजचे तंत्रज्ञानाचे युग आहे. या युगात बदलते तंत्रज्ञान आत्मसात करण्याची गरज आहे. विज्ञानाचे महत्त्व सर्वांना पटावे, विज्ञानाची आवड, शाळेबद्दल गोडी निर्माण व्हावी यासाठी या विज्ञान दिनाचं आयोजन करण्यात आल्याचे सहाय्यक शिक्षक मधुसूदन घोडे यांनी सांगितले. या प्रशालेतील तिसरी ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या प्रतिकृती या प्रदर्शनात मांडण्यात आल्या. जिल्हा परिषदच्या माध्यमातून साकारलेली देवगड तालुक्यातील ही पहिली प्रयोगशाळा आहे. पालकांनीही चांगला प्रतिसाद दिल्याने राष्ट्रीय विज्ञान दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विस्तार अधिकारी प्रजापती थोरात यांनी या प्रदर्शनाला भेट दिली. प्रजापती यांनी प्रशालेच्या विद्यार्थ्यांचे तसेच मुख्याध्यापिका विनया सातार्डेकर, समन्य तांबे, प्रियंका कुबल, सचिन जाधव, दिनेश दळवी, नेहा राजपूत यांचे अभिनंदन केले.
नमस्कार, माझे नाव गौरी अंकुश लाड. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जामसंडे नंबर 1 आहे. माझ्या प्रयोगाचे नाव आहे फुफ्फुसाचा नमुना. या प्रयोगासाठी मी साहित्य: एक प्लॅस्टिकची बॉटल, वाय आकाराची नळी, दोन छोटे फुगे, एक पिवळा फुगा आणि तीन रबर बँड. नमुन्यातील बाहेरचा फुगा म्हणजे आपल्या शरीरातील डायफ्रॅम आहे आणि नमुन्यातील आतील फुगे हे आपल्या शरीरातील फुफ्फुसे आहेत. डायफ्रॅम खाली केल्यावर हवेच्या दाबामुळे छोट्या फुग्यांमध्ये हवा शिरते. डायफ्रॅम वर केल्यावर छोटे फुगे आकुंचन पावतात. हवेच्या दाबामुळे छोटे फुगे आकुंचन व प्रसरण पावतात, हे आपल्याला या प्रयोगातून सांगितले आहे.
नमस्कार, माझे नाव तनिष प्रवीण वारी. माझ्या शाळेचे नाव जामसंडे नंबर 1. मी इयत्ता 5वीमध्ये शिकतो. माझ्या प्रयोगाचे नाव विद्युत वाहक व विद्युत रोधक असे आहे. माझ्या प्रयोगाला लागणारे साहित्य: 3 रोल, 3 स्विच बटन, 1 बल्ब, तांब्याची तार, चांदीची तार व इतर धातूंपासून बनलेली तार. आपल्याला दिसून येते की तांब्याची तार या बटनला जोडलेली आहे व तिचे कनेक्शन या बल्बला केलेले आहे. तसेच चांदीच्या तारेचे केलेले आहे व या इतर धातूंपासून बनलेल्या तारेचे पण केलेले आहे. पहिले तांब्याच्या तारेचे स्विच बटन दाबले की बल्ब पूर्णपणे पेटतो व चांदीच्या तारेचे बटन दाबले की पहिल्यापेक्षा जरा कमी प्रखरता दिसून येते व इतर धातूंपासून बनलेली तारेचे बटन दाबले तर बल्ब पेटता दिसत नाही. त्यामुळे असे कळून येते की तांब्याची तार व चांदीची तार हे विद्युत प्रवाह पूर्णपणे वाहून नेऊ शकतात व इतर धातूंपासून बनलेली तार ही विद्युत प्रवाह वाहून नेऊ शकत नाही. हा असा माझा प्रयोग.
नमस्कार. आमच्या शाळेत शाळा जामसंड नंबर 1 28 फेब्रुवारी 2019 जागतिक विज्ञान दिनानिमित्त आम्ही एक छोटी विज्ञान प्रदर्शन भरवलेलं आहे. या विज्ञान प्रदर्शन भरवण्यामागचा हेतू हाच आहे की मुलांमध्ये विज्ञानाची गोडी आणि आजचे विद्यार्थी हे तंत्रज्ञानाशी जोडलेले आहेत. तंत्रज्ञान म्हटलं की मुलं आजकाल सहजतेने हाताळतात आणि त्यांनाच त्यांचे मनातील प्रयोग, उपक्रम, त्यांच्या मार्फत निर्माण होणारे काही छोटेखानी प्रयोग आहेत, त्यांच्या कल्पना ह्या सत्यात उतराव्या म्हणून आम्ही हा आजचं हे विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर आम्हाला जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यामार्फत नाविन्यपूर्ण विज्ञान प्रयोगशाळा लाभलेली आहे. त्याचाच त्यातीलच काही साहित्य आणि मुलांनी स्वनिर्मित केलेले साहित्य यातून आम्ही हे प्रदर्शन सर्व ग्रामस्थ, पालक यांच्यासाठी खुले ठेवलेले आहे, जेणेकरून मुलांमध्ये आपण काय करू शकतो ही दृढ कल्पना निर्माण व्हावी, त्यांचा आत्मविश्वास वाढावा आणि पालकांनासुद्धा कळावं की आपलं मूल कुठवर जाऊ शकतं. नक्कीच यातून एक वैज्ञानिक निर्माण होईल अशी आम्ही आशा बाळगली आणि यातून आम्ही हे विज्ञान प्रदर्शन भरवलेलं आहे.
नमस्कार. आज आमच्या जामसंडे नंबर 1 या शाळेत राष्ट्रीय विज्ञान दिन या ठिकाणी आम्ही साजरा करतोय. आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे आपले भारतीय शास्त्रज्ञ डॉक्टर CV Raman यांनी आजच्याच दिवसात रमन इफेक्ट ह्याचा शोध लावलेला आणि तो दिवस म्हणून आपण राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा करत असतो आणि त्याचंच औचित्य साधून आज आमच्या इयत्ता तिसरी ते पासून ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी इथे प्रयोगात आपल्यासमोर प्रयोग मांडलेले आहेत त्यांनी. याचा उद्देश एवढाच आहे की आम्हाला जी प्रयोगशाळा मिळालेली आहे, नाविन्यपूर्ण प्रयोगशाळा जी मिळालेली आहे, त्याचं सर्व विद्यार्थ्यांना त्याचं महत्त्व पटावं, त्यांना विज्ञानाची आवड निर्माण व्हावी आणि त्याचबरोबर पालकांनाही आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे की जेणेकरून आपल्या शाळेमध्ये कुठल्या कुठल्या कृती आपण सादर करत असतो त्या पालकांपर्यंतही पोचल्या जाव्यात आणि त्यातून शाळेविषयी <clears throat> आणि शिक्षणाविषयी गोडी निर्माण व्हावी हा एवढा उद्देश ठेवून आजच्या या विज्ञान दिनाचं आम्ही आयोजन केलेलं आहे.